नमस्कार मित्रांनो, आत्ताची आणि महत्त्वाची अपडेट. आत्ता लगेचच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट आहे. महाराष्ट्रातील काही भाग वादळी पावसाने व गारपिटीने झोडपण्याची शक्यता आहे. मागील दोन तीन दिवसापासून राज्यात बहुतांश भागात वातावरणात बिघाड मिळाला आहे. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळाले. काही ठिकाणी काल तर जोरदार पावसाची हजेरी देखील लागली आहे. तर मित्रांनो, काही भागात गारपीट देखील बघायला मिळाली आहे. आज मित्रांनो पावसाचा जोर सर्वाधिक राहणार आहे. तेच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. तर मित्रांनो, दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. वादळी वारे तसेच विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. तसेच काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच अजून दोन ते तीन दिवस राज्यात वातावरणात बदल होणार आहे. राज्यात काही ठिकठिकाणी पावसाचा अंदाज व सर्वाधिक पावसाचा अंदाजाचा जोर राहणार आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्यातील परिसरामध्ये हवामानामध्ये हळूहळू बदल होईल. संध्याकाळपर्यंत नाशिक व नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश भा भागात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. काही ठिकाणी वादळी वारे विजांच्या कडकडासह बघायला मिळेल. तर तुरळक भागांमध्ये गारपिटीचा देखील अंदाज आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो, नाशिकच्या आसपासचा जो परिसर आहे त्यामध्ये सिन्नर, राजूर, इगतपुरी तसेच इकडे नगरचा भाग, संगमनेर, घारगाव या भागांना देखील पावसाची शक्यता आहे. जुन्नर, मंचर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पाऊस तर काही ठिकाणी वादळी वारे तर काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. त्याचबरोबर खोपोली, खेड, पुणे, पुण्याच्या आसपासचा परिसर परिसरामध्ये हलका ते मध्यम तुरळक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत जर मित्रांनो दुपारनंतर या भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राचा बहुतांश भाग आहे. दक्षिण व दक्षिण कोकण व कोकणच्या लगतचा भाग, पुणे, नगर या पट्ट्यामध्ये बऱ्याच भागात पावसा पाऊस या पट्ट्यामध्ये बऱ्याच भागात पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत बघायला मिळतोय. दुपारनंतर या परिसरामध्ये बदल होईल. बऱ्याच ठिकाणी संध्याकाळपर्यंत, काही ठिकाणी दुपार दुपारीच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. या यानंतर मित्रो संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात जोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मराठवाड्यातील हिंगोली आणि आसपासच्या परिसरामध्ये अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी गारपिटीचा देखील अंदाज आहे. यामध्ये मित्रांनो दुपारनंतर व संध्याकाळपर्यंत सं जोरदार पाऊस यवतमाळच्या आसपासच्या भागात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे व पोषक वातावरण निर्माण होईल. वादळी वारे देखील पाहायला मिळेल, तर गारपिटीची पण शक्यता आहे. तर हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागात देखील पावसाची शक्यता आहे. तसेच मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणास बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच तुरळक ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. काही ठिकाणी वारे या परि पाव वारे या पावसामध्ये बघायला मिळतील. दुपारनंतर सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो अमरावती विभाग विभागातील काही भाग तसेच नाशिक, नाशिकच्या आसपासचा भाग, नगर, पुणे हेच वातावरण संध्याकाळपर्यंत कायम राहील. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर देखील वातावरणात बदल राह होईल. हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे व रात्री मध्यरात्री मराठवाड्यातील काही भागातील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. नांदेड, हिंगोली व आसपासच्या भागात जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट या परिसरामध्ये होऊ शकते. तसेच मित्रांनो नगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तसेच हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता तसेच या पट्ट्यामध्ये संध्याकाळपर्यंत हेच वातावरण राहील. या अपडेटमध्ये जर मित्रांनो अचानक बदल झाला तर लगेच एक अपडेट दिली जाईल. तर ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.